नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहीत आहे का, PM किसान व नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर चला याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरू करण्याआधी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, PM किसान सन्मान निधी केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवली जाते व या PM किसान योजनेचा 18वा हप्ता शेतकरी बांधवांना मिळणार आहे. बांधवांनो, 5 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. बांधवांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.